आरोप केलेत.
हो.
त्याच्यामध्ये प्रामुख्याने असा आरोप आहे की तुम्ही तुमच्या पदाचा गैरवापर केला आणि तुमच्या सासूला तुम्ही विविध लाभ मिळवून दिले. ती पेन्शनर असताना सुद्धा तुम्ही विविध लाभ, मग त्याच्यामध्ये मोटर संच असेल किंवा पाईप असतील किंवा अशा अनेक प्रकारचे लाभ त्यांना मिळवून दिले, असा त्यांनी आरोप केला आहे. काय उत्तर?
मोरे साहेब, आरोप करणारा मी खरं तर धन्यवाद देईल, कारण त्यांचे आरोप गेल्या दोन वर्षापासून सातत्याने रोज मोबाईलला काही ना काही एक व्हॉट्सअप येतो. मी त्यांच्यावरती खरं तर माझा मी आता इलेक्शन तोंडावर आहे, मी खरं तर एक राजकीय माणूस आहे आणि मला माझा आबरूनुसार दावा मी त्यांच्यावर लावणार आहे. जवळजवळ मी आजच नाही, आज त्याने पत्रकारांच्या समोर सांगितलं, पण याच्या अगोदर नको नको तर असे घाणेरडे व्हॉट्सॲपला मी सगळ्याचं स्क्रीनशॉट काढून ठेवलेले आहेत आणि मी ते कोर्टा न्यायालयामध्ये मी ते दाखल करणार आहे. समजा सासूने आरोप लाभ घेतला असेल, ते आमच्या सासूबाई ते खटकाळचे आहेत, त्यांनी लाभ लाभार्थ्याने लाभ घेणं त्यांचं कर्तव्य आहे आणि चुकीचा लाभ दिला असेल त्या अधिकाऱ्यांवरती त्यांनी माहिती अधिकार टाकावा, त्यांच्यावरती कारवाई करावं ना. ते मला बदनाम करण्याची खोटी त्याने घेतली असेल असं मला वाटतंय. तालुक्यामध्ये एकंदरीत राजकारणामध्ये बऱ्याचशा उलथापालथ्या होतात आणि त्या उलथापालथीमध्ये याच्या मागं कोण आहे याचा मी खरं तर शोध करतोय. बंडू उतळे हा खंडणीखोर आहे. पिलाजी मुंडेने आत्तामध्ये एक खंडणीखोरची त्याच्यावरती गुन्हा दाखल झाला आहे. नंतर तीनशे त्रेपन्नचा पाखरे सरांनी एक गुन्हा दाखल केला आहे, त्याच्या पण आपल्याकडे सगळे आहे. नंतर एक आश्रम अजनवळे आश्रमशाळेचा माल चोरून गेला म्हणून त्या अध्यक्षांनी एक गुन्हा दाखल केला आहे. हे तीन तीन गुन्हे दाखल असताना तो मीडियासमोर येतोय धाडसाने.
देवरामजी लांडे, आपण जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आहात, आपण एक जबाबदार पर्सन आहात.
हो,
तुमच्या सासूच्या नावावर जिल्हा परिषदेचा लाभ घेण्याची पात्रता नसतानाही लाभ घेतलाय असा त्यांचा आरोप आहे. पेन्शनर महिलेला जिल्हा परिषदेच्या योजनेचा लाभ घेता येतो का?
असे बरेचसे लाभार्थी आहेत, आदिवासी आहेत, त्यांच्याकडे दाखले असले तर ते लाभ घेतात. मला कुणाच्यावर असं बोलायचं नाही, पण लाभ घेणं आदिवासी माणसाचं कर्तव्य आहे आणि त्यांनी का लाभ घेतला, त्या झेडपी लाभ देते, झेडपीना चुकीचा लाभ दिला असेल त्यांनी झेडपीला विचारावं, त्या अधिकाऱ्याने का चुकीचा लाभ दिला त्या अधिकाऱ्याने विचारावं.
झेडपी असेल लाभ देते ना?
पण उगीच कुणाकून तरी खोती घेऊन ब्लॅकमेल करून देवराम लांड्यांना बदनाम करण्याचं काम जुन्नर तालुक्यामध्ये कुठल्या तरी एखाद्या मोठ्या नेत्याकडून होते आणि हा हा खंडणीखोर आहे. याला कुणी जरी आत्ता पाच हजार रुपये दिले तर तो कुणाच्याही विरुद्ध बाईट देईल, कुणालाही बदनाम करल, हे त्याचा सराईत गुन्हेगार आहे तो बंडू उतळे. मागं एकदा त्यांना ब्लॅकमेल केलं तर चावणचे रामादुलाजी भालचिम त्यांना भीमाशंकरला त्यांनी किडनॅप केलं, तर निवडणूक होती, खो त्याने तिथं पण सुपारी घेतली होती आणि मग पोलिसांनी त्याला अटक केली, त्याला रिमांडमध्ये घेतलं. आणि ते उदाहरण त्याच्या मी त्याच्यासुद्धा कागदपत्र काढलेले आहेत चावणच्या ग्रामपंचायतीचं, तिथली माणसं त्याने पळून नेली होती आणि त्या पोलिसांनी त्याला मारहाण करून त्याला अटक केली होती. असे अनेक गुन्हे आहेत. माती वाहतूक करत होता, त्याची दारूची भट्टी होती. ते काय असं बंडू उतळे काय जुन्नर,
देवरामजी लांडे, बंडू उतळे जे कोण असतील त्यांच्यावरती शिक्षा होईल.
मला त्याचं नाव पण घ्यायचं नाही वाणी साहेब.
चला, अहो तुम्हीच नाव घेतलंय. मुद्दा आमचा एवढाच आहे का जिल्हा परिषदेला अशा प्रकारे योजनांचा लाभ पेन्शनर व्यक्तीला देता येतो का? आपण अध्यक्ष होता झेडपीचे,
मी मी लाभ मी देत नाही वाणी साहेब.
लाभ घेता येतो का?
लाई लाभ लाभ जिल्हा परिषद देते, पंचायत समिती देते, कृषी विभाग देते आणि घोडेगावचा ऑफिस देते. त्या ज्यांनी लाभ दिला आहे त्यांच्याकडे त्यांनी तक्रार करावी, माझा संबंध नाही. मला बदनाम करण्याची खोती त्याला कोणी दिले याचा मी शोध करतोय. जर मला ते कधी नाव कळलं तर थोड्या दिवसामध्ये मी ती पत्र पत्रकार परिषद घेईल. माझ्या पत्रकार परिषदेला जवळजवळ आदिवासी भागातले हजार पाचशे लोक असतील. कारण अशी विनाकारण एखाद्याची बदनामी करणं, एखादा आदिवासी माणूस पुढं जर चालला असेल, तो एखाद्या राजकीय दिशेचा स्वप्न बघत असेल, निवडणुका तोंडावर असतील, अशा माणसाची बदनामी करणं. सासूबाई माझी सासू आहे समजायला आता अनेक माझे नातेवाईक आहेत, अनेक माझे मित्र आहेत, अनेकांनी लाभ घेतला. मी लाभ घेतला म्हणजे मी लाभ देणारा कोण? लाभ कोण देते? जिल्हा परिषद. शिव मागणी पुन्हा शिफारस काही नसते.
मागणी तुमची असते ना, मागणी शिफारस.
ज्याची कागदपत्र ओके आहेत त्यांना लाभ दिला जातो कुठल्याही प्रकारचा. आता तर दोन वर्ष आम्ही जिल्हा परिषदलाच नाही आहेत, मग आता लाभ दिलेत हे कोणी दिले? त्या त्या खात्याच्या अधिकाऱ्यांची ती ती जबाबदारी असते. मग बी डी ओ असेल, समाज कल्याण असेल, जिल्हा परिषदचा कृषी विभाग असेल, ह्या सगळ्या खात्या खात्यांच्या आदिवासी बांधवांनी अर्ज केल्यानंतर त्यांना तो लाभ मिळतो आणि तो लाभ मिळाल्यानंतर त्यांनी तशी तक्रार जिल्हा परिषदला करावी का यांना लाभ चुकीचा दिला आहे. माझा काय प्रश्न आहे? मी काय बी डी ओ आहे, मी काय शिव आहे, मी काय डेप्युटी शिव आहे? मग अशा प्रकारचं आता माती वाहिली कुणाची? तेजूरची. माती कुठून घेतली? धरणातून. गाडी कोणाची अडवली? पिलाजी मुंडेची. पैसे कोणाकडे मागितले? पिलाजी मुंड्याकडं. किती मागितले? एक लाख. ती हिडीव शिटिंग करून पिलाजी मुंडेने पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला. नंतर शासकीय आश्रमशाळा अंजनवळे त्या मुख्याध्यापकाचा पेन हिसकून घेऊन त्यांच्या कानपर्यंत गुन्हा दाखल झाला. आता ते इकडे तिकडे पळतात. मला या गोष्टीचं वाईट वाटतं पत्रकार मित्रांनो, का ज्या टायमाला एखादा माणूस खंडणीखोर एखाद्या चांगल्या माणसाची कारण नसताना बदनामी करतो, त्याला माझं विनंती आहे का बंडू शेठ तुम्हाला काय करायचं करा, तुम्ही हात घेत नाही वाणी साहेब, मोरे साहेब, सरोज साहेब, हाच विषय नाही काका.
तो दररोज तुम्ही मागचा, मी तुम्हाला रेकॉर्ड सांगतो, व्हॉट्सअपला रोज रोज एक कमेंट करणार माझ्यावर, मी नालायक, मी चोर, मी असा, मी तसा. रोज रोज त्याला खाली लोक शिव्या घालतात का मला रोज शिव्या दिल्याशिवाय त्याला जेवण.
पण तुम्हालाच का?
हां, आता त्याला कोणीतरी मला बदनाम करणार, त्याला कोणतरी सुपारी देते, त्याला कोणतरी पैसे पाणी बाजारातला पुरवतोय, असा माझा थेट आरोप आहे आणि ते लवकरच उघडकीस येईल.
तुम्हालाच का?
देवराम लांड्याची राजकीय कारकिर्दी बदनाम करण्यासाठी
तुमचा इशारा कोणाकडे आहे? वारंवार तुम्ही बोलताय.
माझा इशारा मी एक कन्फर्म केल्याशिवाय नाही, पण याच्या मागं नक्कीच मला काहीतरी कुठंतरी काहीतरी दडलंय आणि ते शोधण्याचं काम माझे कार्यकर्ते असतील, माझ्या मला मानणारा कार्यकर्ता असेल, वैयक्तिक लाभार्थी असेल, ते शोध करतात की बुवा हा बंडूला नक्की कोण ताकद देतोय. तीन तीन गुन्हे दाखल आहेत, त्याला पोलीस अटक करत नाही, मग याच्या मागं कुणाचा हात आहे, यांना कुणाचा आशीर्वाद आहे की जुन्नर तालुक्यातून देवराम लांड्याला बदनाम करून त्याला राजकारणातून संपवण्याचा प्रयत्न करण्याचं काम अशा सुपारी सुपारी घेणाऱ्या माणसाकडून होत असेल. आणि तो आज जो नाव समोर आलाय, आत्तापर्यंत त्याने पहिल्यांदा बाहेर दिली, तुमचा मला फोन आला, तुम्हाला धन्यवाद. त्यांना काय बाहेर द्यायची?
त्यांचा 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 अजून एक आरोप असा आहे की तुमच्या अनेक नातेवाईकांना तुम्ही इतर महत्त्वाच्या योजनांचा लाभ देता, उदाहरणार्थ गिरगाई.
माझे वाणी साहेब, माझे नातेवाईक समाज सगळ्या पत्रकारांना माहिती आहे, जुन्नर तालुक्याला माहिती आहे. देवराम लांड्याने दोन दोन तीन तीन हजार पिठाच्या गिरणी असेल, ताडपत्रे असेल, मागं ताडपत्रीची चौकशी झाली होती. या पंचायत समितीचा बिडू त्या टायमाला काबा गागरेंनी चौकशी लावली होती. घरोघरी जाऊन चौकशी केली बिडवणी, प्रत्येकाच्या घरावर ताडपत्री होती, प्रत्येकाच्या दारात ताडपत्री होती. ताडपत्री म्हणजे काय? आणि ह्या योजनाच अशा आहेत, ज्या पी बी टीच्या योजना आहेत, ते पैसे लाभार्थ्याच्या नावावर बँकेत जातात, तो लाभार्थी पैसे काढतो, नंतर तो खरेदी करतो. देवराम लांड्याचा काय संबंध आहे? पण उगीच देवराम लांडे चांगलं काम करतोय, देवराम लांडेच्या मागे जनता उभी राहते. देवराम लांडेच्या वाढदिवसाला पाच हजार लोक येतात, त्याला हार घालतात. मी पत्रकारांनी त्या बातम्या दाखवल्यात, त्या हाराने मी गाडतोय. हे माझी लोकप्रियता बघून तालुक्यातल्या कोणाच्या तरी पोटात दुखतंय की देवराम लांडे जर थांबवला नाही तर हा पुढं जाईल.
मग तालुक्याच्या कोणाच्या पोटात दुखतंय का आदिवासी भागातल्या कोणाच्या पोटात दुखतंय?
आदिवासी भागात नाही कोणाच्या पोटात दुखत, जनता माझ्या बरोबर आहे. ही फक्त पोटपाणी चाललंय यांचं याच्यावरती ब्लॅकमेल करणारे ही थोडी एक दोन चार टक्के असतील तालुक्यामध्ये. आत्ता जर म्हटलं वाणीसाहेब तर मी तालुक्यामध्ये माझं काम एक नंबर आहे.
मी स्वतःला वाहून घेतलंय. अपघात असेल, कुणाचे पैसे बुडवले असतील. मी परवालाच एक माझ्याबरोबर मोरे साहेब होते, मी त्या माणसाला दवाखान्यामध्ये स्कीममधून त्या पायाचं पाय चार ठिकाणी मला ऑपरेशन केलं. स्वतःच्या गाडीमध्ये मी त्याला सुकाळीला नेऊन सोडलं. एखाद्या आता काल एका अपघात झाला तर मी प्रत्येक ठिकाणी वाणी साहेब तुम्ही त्याचा ज्ञात आहे, तुम्ही आता मग सगळे तुम्ही सगळे मंडळी
देवरामजी लांडे तुमचं कर्तृत्व संपूर्ण तालुक्याला माहिती आहे. प्रश्न असा आहे की जी व्यक्ती आरोप करते ती सुद्धा तुमच्या आदिवासी भागातलीच आहे.
ती जी व्यक्ती आरोप करते त्यांनी जिल्हा परिषदला आरोप करावा, तिकडे तक्रार करावी आणि तिकडे त्यांनी तशा प्रकारचं त्या शिवण्णा आणि डेप्युटी शिवण्णा समाज कल्याण अधिकारी सांगावा की बुवा हे योजना चुकीच्या यांनी घेतल्यात, ते अधिकारी ती कारवाई करतील. मी कोण नाही. देवराम लांडे निमित्त दोन वर्ष झालं आता इथं आमच्या झेडपीला प्रशासक आहे. मग दोन वर्ष ज्यांनी योजना घेतल्या त्या काय कोणी दिल्या? ज्या ज्या लाभार्थ्याला गरज आहे योजनेची तो लाभार्थी कागदपत्र तयार करतो आणि तशा प्रकारच्या योजना घेण्याचा प्रयत्न करतो. मग ते घोडेगावचं ऑफिस असेल, मग ते समाज कल्याण असेल, ती जिल्हा परिषद असेल, ती पंचायत समिती असेल, आपला जुन्नरचा कृषी विभाग असेल, त्या योजना सगळ्यांसाठी मोकळ्या आहेत.
पण एक पेन्शनर बाई ही लाभ हा लाभ घेऊ शकते का?
मला एक म्हणायचं आहे ते ते त्या जिल्हा परिषदेचे एक एक लाखाच्या आतमध्ये उत्पन्न असल्यानंतर त्या माणसाला लाभ घेता येतो, कोणी असो.
नाही, पण तुम्ही एक अध्यक्ष होता.
म्हणजे वैयक्तिक मी असं कोणाचं नाव घेत नाही, पण त्याला आत लावलेली जिल्हा परिषदना ज्यांचं एक लाखाच्या आत उत्पन्न आहे त्या माणसांना तो लाभ कुठल्याही जिल्हा परिषदेचा शासकीय लाभ घेता होतो. आणि आमच्या आदिवासी लोकांनी लाभ घेणं म्हणजे गुन्हा नाही. लोक एवढे घोटाळे करतात, त्यांच्या कोणी माहिती मागत नाही, त्यांची कोणी बदनामी करत नाही. आमच्या माणसाने कुणीही बी एखाद्याना आता ते सगळे आमच्या गिरणींच्या पीठ गिरणींच्या माहित्या मागवल्या.
लांडे साहेब, उतळे यांचं असं म्हणणं होतं की ज्या मोठ्याल्या ज्या काही योजना आहेत त्या लांडे साहेबांच्या नातेवाईकांना भेटल्या जातात आणि ज्या काही क कमी याच्या योजना आहेत त्या.
अहो कमी नाही, अहो मी मी माझं सांगतो, प्रत्येक गावामध्ये माझी योजना आहे, तुम्हाला सांगतो मी प्रत्येक गावामध्ये. आणि मी म्हणजे कोण, माझा योजनेचा कवडीचाही संबंध नाही. मी लोकांना शाब्दिक मदत करतो. तुम्हाला पत्रकारांना परत सांगतो की योजना ही अधिकारी देतो, योजना ही अधिकाऱ्याच्या सहीने मंजूर होते. देवराम लांडेच्या सहीना कुठेही योजना मंजूर होत नाही, मला तो अधिकार पण नाही. तो जो कोण सुपारी घेणारा बंडू उतळे आहे त्याचा आयुष्य फक्त सुपारी घेणे आणि एखाद्याला बदनाम करणे आणि आपलं जीवन उदार करणे हा सध्या त्याचा धंदा आहे. परंतु मी त्याला लवकरच कोर्टामध्ये खेचणार आहे. आणि मी आता पोलीस डिपार्टमेंटला पण आवाहन करतो का ज्या माणसावरती तीन गुन्हे दाखल आहेत, खंडणीचा गुन्हा दाखल आहे, तीनशे त्रेपन्न दाखल आहे, अशा माणसाला पत्रकार परिषद घेऊन वेळोवेळी परत बदनाम करता येतं का? मग पोलीस डिपार्टमेंट काय करते?
मी आता फडणवीस साहेबांना प्रश्न विचारणार का गृहमंत्र्यांना, का तीन तीन गुन्हे असताना सुद्धा माणूस अजूनही बदनामी करतो, सुपाऱ्या घेतो किती बाबा. देवराम लांडेची आशाना बदनामी होणार नाही. देवराम लांडे देवराम लांडे आहे. तुम्ही कधी आदिवासी वादळ सर्च करा, वाणी साहेबाचा सर्च करा, मोरे साहेब सगळ्यांना सर्च करा, प्रत्येक ठिकाणी माझ्या हजार पाचशे बातम्या दिसतील.
देवरामजी लांडे, तुम्ही पदाचा दुरुपयोग करून जर अशा प्रकारे चुकीचा लाभ उठवला हे सिद्ध झालं तर देवराम लांडेंची भूमिका काय?
माझ्या पदाचा दुरुपयोग वगैरे काही नाही. मला पदावर वाणी साहेब मला पदावरून उतारलेली दोन वर्ष उलटून गेलेली आहेत आणि मी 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 कुणाला नाही हे चुकीचं असं कधी त्या सिद्धार्थ साहेब प्रश्न देत नाही.
सिद्ध झालं तर तुम्ही जेव्हा जिल्हा सदस्य होते तेव्हा असं सिद्ध झालं तर.
मी तुम्हाला मगाशी सांगितले वारंवार, लाभ देणे हे माझं काम नाही आणि माझ्या सैना कुठलाही लाभ मंजूर होत नाही. त्यासाठी शासनाने अधिकारी नेमलेत, कोणाला लाभ द्यायचा आणि कोणाला द्यायचा नाही याला गाईडलाईन आहेत. उगाच कुणीतरी एखादा येडा माणूस येतो, कुठेतरी आपलं कोणाकोणतरी पाकिट घेतो आणि देवराम लांडेला बदनाम करण्याचा प्रयत्न करतो. अशा माणसाला इथून पुढं माझा समाज माफ करणार नाही. माझ्या जेवढ्या वैयक्तिक लाभाची जेवढी आदिवासी समाज लोक आहेत ती त्यांना घरी विचारायला जातील. आदिवासी भागामध्ये बोगस रस्ते चालले ते त्यांना माहिती मागता येत नाही. पाईपलाईन बोगस झाल्या ती त्याला माहिती मागता येत नाही. एखाद्या विधवा महिलेने जर एखादा लाभ घेतला असेल त्याची माहिती, ती महिला माझी सासूबाई जरी असेल तरी त्या विधवा आहेत, त्या रिटायरमेंट आहेत आणि म्हणून त्यांनी लाभ घेतलाय का नाही घेतलाय, जिल्हा परिषदेने कसा दिलाय तिकडे विचारायचा. आणि म्हणून कोणीतरी मला माहिती आहे वाणी साहेब, तुम्हाला पण थोडं थोडं माहीत असेल पण तुम्ही काही लवकर मला सांगणार नाही पत्रकार, तुम्हाला सगळं माहिती आहे पत्रकारांना, तुम्ही हसताय थोडं थोडं, पण हे मला मला राजकारणातून थांबवण्याचा षडयंत्रण आहे.
लांडे साहेब, आम्हाला याबद्दल काहीही माहिती नाही, परंतु आम्हाला एवढं म्हणायचं आहे, मुंडे साहेबांनंतर समाजा आदिवासी समाजानं तालुक्याचं नेतृत्व केलं नाही. आता तुम्ही विधानसभेला इच्छुक आहात, बऱ्यापैकी परिस्थिती तुमच्या बाजूने दिसते, त्यामुळे तुम्हाला खोडायचा प्रयत्न होतोय का?
त्याच्यावर मी आता भाष्य करणार नाही आणि त्याच्यामुळंच ही मला अडचण निर्माण होते. माझा स्वभाव भडबड्याचा पडतो, भडबड्याचा बेवाटा आणि ममटा घे चिमटा, शेवटी ही लोकशाही आहे मोरे साहेब. आणि म्हणून उद्या राजकारणात काय करायचं काय नाही नंतरचा प्रश्न आहे, परंतु मला जे आता दिसते तर कोणीतरी मला बदनाम करण्यासाठी असे बरेचसे चार पाच लोकांना सुपाऱ्या देतात. देवराम लांडे बदनाम झाला तर देवराम लांडे काका घरामध्ये थांबेल, पण देवराम लांडे कधी घरामध्ये थांबणार नाही. जसं पुण्याच्या धंगेकरांनी चांगल्या चांगल्यांना घोडा लावून आता आपण बघताय ते प्रकरण, तसं यांना सुद्धा या खंडणी खोराला आता माझ्याकडून सुट्टी नाही. या खंडणी खोरावरती तीन गुन्हे दाखल आहेत. पोलीस डिपार्टमेंटनी यांना अटक करावी, यांना अन्यथा अटक केलं नाही तर मला पोलीस स्टेशनला हजारो लोक घेऊन त्या पोलीस स्टेशनमध्ये मला उपोषणाला बसावं लागेल आणि पोलीस डिपार्टमेंटला विचारावं लागेल का असे खंडणीखोर किती आहे जुन्नर तालुक्यामध्ये. तर सरळ आहे ना, गुन्हा दाखल आहे आणि जामीन नाही काय नाही, तर माणूस मोकाट फिरते बा. अजूनही गाड्या अडवतोय लोकांच्या, अजूनही बाहेर देतोय, पत्रकार परिषद घेतोय. आणि मग त्याने पत्रकार परिषद घ्यायची होती तर अशी मैदानात घ्यायची कुठेतरी, इकडे कोंडाजी बाबा गेला पत्रकार परिषद घ्यायची लपून. म्हणून मला या ठिकाणी वाणी साहेब तुम्हाला माझी विनंती आहे का माझ्यासारख्या एका चांगल्या कार्यकर्त्याला तुम्ही या अशा खोट्या बदनामीतून होऊन अशा प्रकारचं माझी विनंती आहे. तुम्ही ज्या ज्या वेळेला मला बोलवाल त्या त्यावेळेला मी उत्तर देईन. मला कोणाचं नाव घेऊन कोणाला मोठं करायचं नाही. तो माणूस नाव घेण्याच्या सुद्धा लायकीचा नाही.
अध्यक्ष, शेवटचा प्रश्न, तुम्ही विधानसभा लढण्याच्या तुमच्या भूमिकेवर ठाम आहात का?
मोरे साहेब, मला त्यावर भाष्य करायची नाही. ह्या अपप्रचारामुळं याच्यामुळं आज मला जो त्रास होतोय,
तुम्हीच म्हटले आता माझ्या अडचणी या सगळ्यामुळे माझ्या अडचणी वाढल्यात.
मला हे बघा, मी आता मी मोरे साहेब विषय असा होतो का आमची माणसं कुठंतरी, म्हणजे आमची माणसं म्हणजे अशी समाज नाही बरं का, कुठंतरी चार दोन लोक एखाद्याने म्हणलं ना चला देवराम लांडेच्या डोक्यात दगड घाला तुला पाच लाख रुपये देतो, हे लोक दगड घाला कमी नाही करणार. अशा प्रकारच्या प्रवृत्तीच्या माणसांना वेळेत आवरलं पाहिजे. जनता माझ्याबरोबर आहे, कोण कुठल्या जातीचं आहे, कोण कुठल्या धर्माचं आहे, पण सर्वसामान्य जनता माझ्याबरोबर नसती तर निरगुडे पाडळी गणामध्ये चार वेळा पक्ष बदलून सुद्धा हे आदिवासी वादळ निवडून येते, चांगल्या चांगल्यांना भुई सपाट करते. याचं एकमेव कारण जनतेचा संपर्क, केलेली कामं, योजना आणि त्यातून मग आता हा माझा वाईटपणा. तर त्याच्या काही तुम्ही मनावर घेऊ नका. त्यांना काय माझ्यावर आप आरोप करायचे ते करू द्या. मी दोन चार दिवसामध्ये तो गुन्हा दाखल होईल आणि पोलिस स्टेशनला माझा मोर्चा जाईल. तर ह्या माणसाला कुणाचा हात आहे, कुठल्या नेत्याने याला वाचवलं गेला अटक करू नका. तीन तीन गुन्हे असून हा प्रश्न माझा मेन आहे. पत्रकार मित्रांनो, तुम्ही मला विचारणा केल्याबद्दल तुम्हाला धन्यवाद.
देवरामजी लांडे, आता नुकतीच लोकसभेची निवडणूक झालेली आहे. तुम्ही शिवाजी आढळराव यांचा प्रचार जोरदार केलेला आहे. काय खासदार कोण निवडून येईल काय वाटतं, कोल्हे की आढळराव?
वाणे साहेब, प्रचार सगळ्यांनी जोरदार केला आहे, आशाताईंनी केला आहे, शरददादांनी केला आहे, अतुल शेठने केला आहे, नेत्या नेत्यांनी प्रचार केला हो. मी एक देवराम लांडे, एक मावळातला डोंगरातला एक बारीक गडी, त्याच्यामुळं आम्ही प्रचार जोरात केला आहे. आढळराव निवडून इच्छा आहे, परंतु ते.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.